जवळपास 200 वर्षापासून सोलापुरामध्ये एक प्राचीन असं एक मंदिर आहे हनुमंताचं. त्या ठिकाणी बघतोय आपण शेकडोंच्या संख्येने, हजारोच्या संख्येने स्त्री पुरुष भाविक आले आहेत. हे मंदिर नेमकं कुठं आहे आणि कशासाठी फक्त वर्षातून 2 वेळा हे मंदिर उघडलं जातं आणि इथं दर्शनासाठी रांगा लागतात, ते काय आहे ते आज आपण इथला ग्राउंड रिपोर्ट बघतोय. मी महेश हणमे, MH13 news, Solapur.
13 न्यूजला पहिल्यांदा मी धन्यवाद देतो. मी हरिभाऊ धोंडोपंत कुलकर्णी. मी या मिलमध्येच 35 वर्ष नोकरी केलेली आहे. मिल 2002 साली बंद पडली. ह्या मारुतीचं वैशिष्ट्य असं आहे की 200 वर्षापूर्वीचं आहे असं एक आख्यायिका आहे. कारण आमचे वडील होते 70-80 वर्ष एक्सपायर झाले. त्यानंतर मी इथली पूजा करायलो, मिलमध्ये काम करलो. मी 70 वर्षाचा आहे. 140 वर्ष हेच झालेत. त्यानंतर त्याच्या आधीची आख्यायिका अशी की 200 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. हे मारुती जे आहे दक्षिणाभिमुख आहे. ह्या मारुतीचं जे मुख आहे इकडे दक्षिणेकडे केलं आहे. त्यामुळे हा जागृत आणि जाज्वल आहे. एखादी इच्छा जर तुम्ही प्रकट केली किंवा नवस मागितला की माझं एखादं काम होतं तर हे काम होण्यासारखं असा मारुती आहे. आणि ही धी राजा नरसिंग गिरजी हे जे आमचे मालक होते पूर्व, म्हणजे ही जागा ज्यांची आहे ते हैदराबादचे आहेत, ते संस्थानिक आहेत, त्यांची अशी पुष्कळ जागा आहेत. पण त्यांनी ही नाममात्र जागा आमच्या कामगार लोकांनी जगावेत म्हणून त्यांनी आमच्या महाराष्ट्र MSTCला ते दिलेले एक नाम रुपया नाममात्र भाग. पुढं ते गव्हर्नमेंट चालवायला घेतले. यशवंतराव चव्हाणच्या कारकिर्दीतले SM Joshi, म्हणजे फार जुनं काळाचं आहे सांग. ते करत करत ते 2002 साली ही मिल बंद पडली, पूर्ण लॉकआउट झाली. हे आमची एकच मिल बंद पडलेली नाही, आमच्या अशा 9 मिल होत्या. त्यात बॉम्बे, औरंगाबाद, नागपूर, पुलगाव, नरसिंगगिरजी अशा पुष्कळ ठिकाणी 9 मिल एकाच दिवशी ते बंद करण्यात आले. कारण का कापडाची जी हे आहे ते करून प्रोसेस करून ते विकणं आणि तेवढे पैसे मिळणं शक्य होती, म्हणून त्यांनी काय केलं, हे लॉकआउट केलं. पण आम्हाला तसं काय सोडलेलं नाही गव्हर्नमेंटने. आम्हाला राहती जागा जी आम्ही चाळीत राहतो ती जागा आमच्या नावावर केलेली आहे. ती अजून आमच्या नावावर झाली नाही, 7-12 वगैरे मिळेल आज उद्या. ते आमचं सोसायटी आहे ते आम्ही करतोय. पण मंदिरविषयी असं सांगतो की हे मंदिर जे आहे जुनं आहे, 200 वर्षापूर्वीचं आहे.
मंदिर विषयी नेमकं काय सांगता येईल आपण?
आणि लोकांची ह्यावेळी आम्ही वर्षातून 2 वेळा हे मंदिर उघडतो. एक आज हनुमान जयंती दिवशी आणि दुसरं संक्रांतीच्या वेळेस, ज्यावेळेस आपल्या काट्या निघतात संक्रांत सोलापूरच्या सिद्धेश्वरला, त्यावेळेस ते उघडं असते हे. पण त्या लोकांना जास्त लोकांना ते माहीत नाही, एवढी गर्दी होत नाही. पण आज हनुमान जयंतीला सकाळपासून जे 5:30 पासून कार्यक्रम सुरू होतात ते संध्याकाळी 10 वाजेपर्यंत हे मंदिर लोकांकरता खुलं आहे.
आज कोणकोणते धार्मिक उपक्रम होतात?
कार्यक्रम झाले. हा, आज सकाळी 5:30 वाजता 5 वाजून 20 मिनिटांनी आज गुलाल होता, 25 मिनिटांनी. आणि मी सकाळी 4:30 4:45 त्याला अभिषेक, अथर्वशेष, त्यानंतर स्त्री सूक्त, पुरुष सूक्त, त्यानंतर हनुमान चालीसा, त्यानंतर मारुती स्तोत्र आणि 2-3 भटजी ते बोलून ते आम्ही ते सकाळपासून कार्यक्रम सुरू केलेला आहे.
प्रसाद पण दिला जातो बघतोय प्रसाद पण दिला जातोय.
प्रसाद ते दिला जातो. ते कसं आहे, इथे जे लोक आता पेटीमध्ये पैसे टाकतात, म्हणजे ते देतात, त्याचाच आम्ही दरवर्षी ते फोडतो आणि ते किती आहे ते बघून अजून काय त्यात घालून ते लोकांना प्रसाद दिला जावा म्हणून आम्ही दरवर्षीचा प्रसाद देतो. राजा नरसिंहजी मिल असताना ह्याचं वैभव फार वेगळं होतं. ते वैभव आज राहिलेलं नाही, त्यात ते मालक पण राहिलेले नाहीत, तसे हे दिवस पण राहिलेले नाहीत. त्यामुळं आता जे
एक अशी भावना वाटते का की परत हे गतवैभव प्राप्त व्हावं अशी
प्राप्त व्हावं असं वाटतंय, परंतु कसं आहे, ही मिल परत चालू होण्याकरता फार अवघड परिस्थिती आहे. कारण गव्हर्नमेंट हे मनाला घ्यायला पाहिजे. 35-36 एकर जमीन आहे हे, आणि ही जर घेऊन जर का दुसरा काय तर उद्योग केला तर सोलापूरचं परत वैभव होऊन जाईल.
गुरुजी, अनेक भाविकांचं म्हणणं आहे की जर दररोज मंदिर जर उघडलं.
आमची तीच इच्छा आहे. आम्ही त्यांना लिहून पत्र पाठवलेलं आहे MSTC की ही जे मंदिर आहे वर्षातून एकदाच उपलब्ध करण्यापेक्षा तुम्ही काहीतरी त्याचा एक मार्ग काढून दररोज लोकांना जर करता हे दर्शनासाठी जर खुलं झालं तर लोकांचं अजूनही थोडंसं हे होऊन जाईल, भावनिक अशी इच्छा आहे.
नमस्कार, मी विजय कुंदन जाधव, गिरिकर्णिका फाउंडेशनचा अध्यक्ष तथा एक हनुमान भक्त. प्रतिवर्षी नरसिंग गिरजीच्या मिलमध्ये असलेले हे जागृत मारुती मंदिर फक्त केवळ एक दिवसासाठीच भाविकांसाठी खुलं केलं जातं. तर तमाम सोलापूरकरांच्या जनतेच्या आणि हनुमान भक्ताची एक मागणी आता समोर येत आहे की प्रत्येक शनिवारी, निदान प्रत्येक शनिवारी तरी ही आता जी जागा आहे जुनी मिल, नरसिंग मिलची जी आपण जागा म्हणतो, ही महाराष्ट्र शासनाच्या वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या अंतर्गत येते. तर आम्ही सगळ्या भाविकांच्या वतीने आता मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना आता आजच मागणी करणार आहे की हे जागृत हनुमानाचं मंदिराचं सगळ्या भाविकांसाठी प्रत्येक शनिवारी आमच्या सगळ्या भक्तगणांसाठी हे खुलं करण्यात यावं, जेणेकरून आमच्या भक्तीमध्ये कुठलाही व्यत्यय आला नाही पाहिजे आणि सोलापूरला गेलेले जे वैभव आहे ते गतप्राप्ती करण्यासाठी सगळ्या भक्तगणांची जी इच्छा आहे ती भक्तगणांची इच्छा पूर्तीसाठी आम्ही सगळेजण आता मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना आम्ही ही मागणी घालणार आहे. आम्ही हनुमानांच्या साक्षीने ही मागणी करतो. बघू आमचं हनुमान प्रसन्न होईल का. धन्यवाद.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा MH13 news, सोलापूरकरांच्या हक्काचं.